तेलंगणामधून एक हृदयस्पर्शी घटना समोर आलेली आहे, ज्यामध्ये रक्षाबंधनासाठी भावाकडे निघालेल्या गरोदर महिलेची एस टी बसमध्येच डिलिव्हरी करावी लागली. पुढे काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. यामध्ये विशेष असे की ही डिलिव्हरी करण्यासाठी बसच्या महिला कंडक्टरने पुढाकार घेतला आणि त्यानंतर बसमध्ये प्रवासी म्हणून असलेल्या नर्सने सर्व सूत्रे हाती घेतली आणि डिलिव्हरी यशस्वी केली. ही घटना तेलंगणामधील गडवाल वानपर्थी मार्गावर धावणाऱ्या सरकारी बसमध्ये घडलेली आहे. दरम्यान बसमध्ये डिलिव्हरी करण्यात आलेल्या महिलेचे नाव संध्या असून ती गडवाल या गावची रहिवासी आहे. रक्षाबंधनानिमित्त वानापर्ती या गावी राहत असलेल्या तिच्या भावाकडे जात होती, पण प्रवास सुरू असतानाच तिला प्रसूतीच्या कळा सुरू झाल्या आणि महिला कंडक्टर आणि प्रवासी नर्सच्या मदतीने तिला बाळाला जन्म दिला. दरम्यान सध्या सोशल मीडियावर ही बातमी वाऱ्यासारखी व्हायरल होत असून बसच्या महिला कंडक्टर आणि प्रवासी नर्सचे सर्वत्र कौतुक होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार या घटनेतील महिलेने मुलीला जन्म दिला असून पुढील उपचारांसाठी रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे. दरम्यान या घटनेनंतर T G S R T सीच्या व्यवस्थापनाने नर्स आणि या महिला कंडक्टरचे कौतुक आणि अभिनंदन केलेले आहे. T G S R T सीच्या व्यवस्थापकीय संचालकांनी याबाबत एक्सवर पोस्ट केलेली आहे. भारतीयांनी तत्परतेने आणि नर्सच्या मदतीने वेळेवर प्रसूती झाल्यामुळे आई आणि बाळ सुखरूप आहे. प्रवाशांना सुरक्षितपणे त्यांच्या इच्छित स्थळी पोहोचवताना आर टी सी कर्मचारी सामाजिक जबाबदारी म्हणून सेवेच्या भावना दाखवत आहेत. ही खूप मोठी गोष्ट आहे.